नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण थंबनेल बघून आपल्याला समजलंच असेल की आज आपण काय शिकणार आहोत. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत ट्रेंड लाईन काय असते, कशा प्रकारे काढायची आहे आणि कशा प्रकारे ट्रेंड लाईनचा वापर करायचा आहे. आपल्या बऱ्याच मेंबर्सना माहिती असेल की ट्रेंड लाईन काय आहे. ठीक आहे, काही मेंबर्सना माहिती पण नसतं, पण जरी ट्रेंड लाईन काय आहे माहिती असलं तरी त्याचा योग्य वापर कसा करायचा हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. सो आज या व्हिडिओमध्ये आपण स्टडी करणार आहोत, अभ्यास करणार आहोत ट्रेंड लाईनचा कशा प्रकारे काढायचा आहे, कसा आपण त्याचा आपल्या ट्रेडिंगमध्ये यूज करू शकतो. सो सगळ्यात अगोदर हे लक्षात घ्या की हा जो व्हिडिओ आहे तो पूर्णतः एक स्टडी पर्पज व्हिडिओ आहे. यात आपण ट्रेंड लाईन शिकणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये कोणताही बाय सेल सिग्नल नाही किंवा कोणत्याही स्टॉकमध्ये आपल्याला एंट्री एक्झिट करायची नाहीये. तर फक्त आपण ट्रेंड लाईन कशा प्रकारे वापरू शकतो आपल्या ट्रेडिंगमध्ये आणि कशा प्रकारे आपण अजून आपल्या ट्रेडिंगमध्ये जास्त ॲक्युरसी आणू शकतो. सो त्यासाठी हा पूर्णतः एक एज्युकेशनल व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर बघूयात आपण सगळ्यात अगोदर ट्रेंड लाईन म्हणजे काय आणि ट्रेंड काय असतो. मार्केटमध्ये तीन प्रकारचे ट्रेंड असतात, अप ट्रेंड, डाऊन ट्रेंड आणि साईडवेज ट्रेंड. अप ट्रेंड कशा प्रकारे असतो, ज्यामध्ये मार्केट हे वर जाताना आपल्याला दिसतं, हायर हाय हायर लो करताना मार्केट वरी जातं, त्याला आपण अप ट्रेंड म्हणतो. म्हणजे काय, मार्केट वरचेवर वर जात आहे. ठीक आहे, तर त्याला आपण अप ट्रेंड किंवा बुलिश ट्रेंड म्हणतो. सेम त्याच्या अपोजिट जर मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये जाते, लोअर लो लोअर हाय बनवत असेल तर आपण त्याला डाऊन ट्रेंड म्हणतो आणि डाऊन ट्रेंड मध्ये मार्केट डाऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, आणि तिसरा जो प्रकार असतो साईडवेज ट्रेंड. साईडवेज ट्रेंड मध्ये जर आपण बघाल, ज्यामध्ये मार्केट वर खाली वर खाली या प्रकारे मार्केट काम करतं, म्हणजेच काय साईडवेज मध्ये काम करतं, ज्यामध्ये आपण सपोर्ट रेजिस्टन्सचा वापर करून आपण काम करत असतो, आपण ट्रेडिंग मध्ये यूज करतो. ठीक आहे, पण जेव्हा मार्केट ट्रेंडिंग असतं किंवा मार्केटमध्ये ट्रेंडिंग मार्केट असेल तर तेव्हा आपण ट्रेंड लाईनचा वापर करतो. सो सिम्पली ट्रेंड लाईन म्हणजे ट्रेंडिंग सपोर्ट आणि रेजिस्टन्सच आहे, फक्त हा ट्रेंड मध्ये काढला जातो. आणि जे नॉर्मली सपोर्ट रेजिस्टन्स असतात ते आपण हॉरिझॉन्टल लाईन जे आहे ती साईडवेज मार्केटमध्ये किंवा स्ट्रेट लाईन काढत असतो. ठीक आहे, सो ट्रेंड लाईन ही एक क्रॉस लाईन असते आणि ती ट्रेंडमध्ये काढल्यानंतर आपल्याला काय समजेल की जर समजा अप ट्रेंड आहे, ठीक आहे, अप ट्रेंड चालू असेल तर आपल्याला समजेल की कुठे आपण अपसाईडला एंट्री घेऊ शकतो किंवा अप ट्रेंड कधी संपत आहे आणि डाऊन ट्रेंडला कधी चालू होतं हे आपल्याला ओळखता येतं. तर आता जास्त आपण हे न घेता आपण डायरेक्टली याच्या एक्झाम्पलद्वारे बघूयात कसं काढायचंय. ठीक आहे, तर आपल्याला हा जो चार्ट आहे tradingview.com वरचा चार्ट आहे. आपण कोणतंही डीमॅट अकाउंट वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा याचा यूज करू शकता. प्रत्येक चार्टमध्ये आपल्याला हे ड्रॉइंग टूल्स पाहायला मिळतात साईडला. याच्यामध्ये पहिल्याच याच्यामध्ये ट्रेंड लाईन हा ऑप्शन येतो, पहिला ऑप्शन. ठीक आहे, ट्रेंड लाईन, ट्रेंडिंग रे, तर दोन्हीही वापर करू शकतो आपण. सो आपल्याला सिम्पल जे वाटतं ट्रेंड लाईन, सो ही ट्रेंड लाईन आपल्याला घ्यायचंय.
आणि एखादा ट्रेंड आपल्याला या प्रकारे मार्क करायचा आहे. तर आपण एक्झाम्पल घेऊयात नक्की. सगळ्यात महत्वाचे, तुम्ही जर आपले अजूनही लर्निंग ग्रुप जॉईन केला नसेल तर आधी जॉईन करून घ्या, हा ऑप्शन ग्रुप आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण जर बघाल इक्विटी ग्रुप जो आहे तोही जॉईन करून घ्या आणि सोबतच क्रिप्टोचा ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या. तिन्ही ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. ठीक आहे, लिमिटेड टाइम फ्री ऍक्सेस आहे, तो सगळ्यात आधी तुम्ही ह्या ग्रुपला जॉईन करून घ्या जर फ्री लर्निंग हवी असेल तर. आणि सगळ्यात महत्वाचं, कारण ग्रुपमध्ये आपण लवकर माहिती लगेच शेअर करू शकतो व्हिडिओजपेक्षा, सो त्यासाठी ग्रुपला नक्की जॉईन करा आणि आमच्याशी कनेक्टेड राहा. ठीक आहे, तर यामध्ये सगळ्यात अगोदर आता हा पण मॅचडॉक चार्ट आहे. नॉर्मली सेबीच्या रूल प्रमाणे आपण 3 महिन्याच्या मागचा चार्ट बघू शकतो. ठीक आहे, तर यामध्ये आपण जे एक्झाम्पल घेत आहोत, आपण मागचे एक्झाम्पल घेऊयात, म्हणजेच मार्चच्या अगोदरचे एक्झाम्पल घेऊयात आणि हे सुद्धा आपण ही कन्सेप्ट समजावी यासाठी चार्ट बघत आहोत. ठीक आहे, सो हे लक्षात घ्या, स्टडी पर्पज व्हिडिओ आहे. कारण काय झालं, सध्या युट्यूब म्हणा, युट्यूबने खूप जास्त रूल्स आणले आहेत, सो त्यामुळे आपल्याला हे सांगावं लागतंय हा स्टडी पर्पज चार्ट आहे, स्टडीसाठीच आहे, एवढं लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, तर यामध्ये आपण आता हा चार्ट बघितला, याच्यामध्ये आपल्याला ट्रेंड ओळखायचंय. ट्रेंड कसा असेल आधी हे लक्षात घ्या. अशा प्रकारचा डाऊन ट्रेंड दिसेल आणि या प्रकारचा अप ट्रेंड दिसेल. आता हा चार्ट बघता आपण मागचा चार्ट बघतोय पूर्णतः, तर इथे आपल्याला हा डाऊन ट्रेंड पाहायला मिळतोय. ठीक आहे, डेली चार्ट आहे म्हणजे डेलीचा चार्ट आहे. आणि नॉर्मली जर आपल्याला स्विंग ट्रेडिंग करायची असेल किंवा पोझिशनल ट्रेडिंग करायची असेल तर आपण डेलीचा चार्टवर स्टडी करणार, आणि जर आपल्याला इंट्राडे करायचं असेल तर आपण त्याला 5 मिनिटं 15 मिनिटं याच्यावर स्टडी करणार. सो जर 15 मिनिटाच्या चार्टवर आपण ट्रेंड लाईन काढली असेल तर आपण त्याला इंट्राडेसाठीच बाय सेल नुसार बघणार आहोत किंवा ब्रेकआउट बघणार आहोत. जर डेली टाइम फ्रेमला काढली असेल तर त्याच्यानंतर आपण स्विंग ट्रेडसाठी स्टडी करणार. ठीक आहे, तर हे लक्षात घ्यायचं आहे टाइम फ्रेम. तर आपण इथे डेली टाइम फ्रेमला बघणार आहोत. सो हा जो आपल्याला पॅटर्न दिसतोय यामध्ये पूर्णतः डाऊन ट्रेंड पाहायला मिळतोय. मग आता हा डाऊन ट्रेंड असेल तर यामध्ये आपल्याला काय मार्क करायचंय, रेजिस्टन्स मार्क करायचंय. म्हणजे जर समजा स्टॉक डाऊन ट्रेंड मध्ये आहे तर कुठून अपसाईड जाऊ शकतो किंवा ट्रेंड कधी चेंज होईल हे समजण्यासाठी आपण ट्रेंड लाईन काढणार. मग आता याच्यामध्ये जर मी सपोर्ट रेजिस्टन्स काढायला गेले तर प्रत्येक जागी इथे रेजिस्टन्स आहे, इथे सपोर्ट आहे, सेम इथे रेजिस्टन्स आहे, सपोर्ट आहे, म्हणजे जवळजवळ सपोर्ट रेजिस्टन्स येतात. त्यासाठी एकच आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स ट्रेंडिंग मध्ये मार्क करायचंय. म्हणजे आपल्याला यामध्ये हा हाय सुरुवात होते इथून, त्यामुळे हा पहिला हाय असेल आणि त्यानंतर इथे हाय आहे, इथे हाय आहे, या आपल्या तिन्हीला आपल्याला काय करायचंय, कनेक्ट करायचं आहे लाईन मध्ये. तर आपण इथून ट्रेंड लाईन घेणार, ट्रेंड लाईन घेतली इथून, ठीक आहे. आणि त्यानंतर ह्या टॉपला म्हणजे सुरुवात कुठून आहे डाऊन ट्रेंडची, इथून आहे, तर इथून घेऊन जाणार आपण. आता कुठपर्यंत काढायचं याच्यामध्ये हे पॉईंट जॉईन करायचे, म्हणजे आता मी अगोदर काढते नंतर आपण डिस्कशन करूया. ठीक आहे, तर अगोदरचा जो ट्रेंड होता हा, ठीक आहे, तर हा होता आपला ट्रेंड डाऊनचा, है ना. हे काय काय होतंय, down up down up down. So या प्रकारे हा डाऊन ट्रेंड होता. आपण ट्रेंड लाईन काढली, ट्रेंड लाईन मध्ये काय जॉईन केलं, हा पहिला पॉइंट, त्यामध्ये हा पॉइंट जॉईन केला त्या लाईन मध्ये, आणि हा तिसरा पॉइंट जॉईन केला. मिनिमम 2 पॉइंटवर ट्रेंड लाईन निघत असते. 2 ते 3 पॉइंटवर जर निघाली तर ती बेस्ट ट्रेंड लाईन असेल. मग त्यानंतर आता एंट्री कशा प्रकारे होते, ट्रेंड लाईनचा स्टडी किंवा काय आहे, यामध्ये जी ट्रेंड लाईन स्टडी आहे त्यामध्ये कशा प्रकारे होतं बघा. ठीक आहे, तर ट्रेंड इथून सुरू झालेला आहे, इथे इथून अप गेला, त्यानंतर इथे डाऊन आला, अप गेला, या प्रकारे डाऊन आलेला आहे. आणि इथे जो आहे ना हा ब्रेकआउट झालाय, है ना. ब्रेकआउट झाल्यानंतर रिट्रेसमेंट असतं, जे की इथपर्यंत रिट्रेसमेंट झालं आणि त्यानंतर इथून जी मोमेंटम सुरुवात झाली, जर पुढे बघाल तर आपल्याला ही मोमेंटम पाहायला मिळाली. आता याचा कसा वापर केला जातो सिम्पली आपण इथे समजून घेऊया. ठीक आहे, तर हे ट्रेंड लाईन काढली आपण, ट्रेंड लाईनचा वापर इथून रिव्हर्सल येणार आहे हे पण समजलं. जर ट्रेंड लाईन अपसाईडला ब्रेकआउट झाली तर त्यामध्ये तो स्टॉक अपसाईड जाण्याचे चान्सेस जास्त असतात. जसे की इथे ब्रेकआउट झालेला आहे, राईट, ब्रेकआउट झाला, ब्रेकआउट नंतर रिट्रेसमेंट सुद्धा घेतलं जातं. म्हणजेच काय की स्टॉकला अगोदर खाली येऊ द्यायचंय आणि नंतर जर आपल्याला त्या ट्रेंड लाईनला सेकंड टाइम ब्रेक झालं तर रिअल एंट्री होत असते. सो या स्टॉकची जी एंट्री आहे ती या जागेवर झाली असते. ठीक आहे, मागे सो जी एंट्री आहे नियर अबाउट या कॅन्डल जवळ. ठीक आहे, आणि त्यानंतर मग हा जो सपोर्ट असेल इथला तो आपण इथे स्टॉप लॉस घेऊ शकतो. ओके, सपोर्टच्या खाली आपला स्टॉप लॉस असेल या स्टडीनुसार. ठीक आहे, स्टडी सांगतो इथे, तर इथून एंट्रीचा पॉइंट असेल आणि त्यानंतर याचं जे टार्गेट असेल तर ते आपण स्टॉप लॉस नुसार 1:1, 1:2 ठेवू शकतो किंवा सिम्पली याचे जे रेजिस्टन्स आहेत मेन, जसे की हा एक रेजिस्टन्स आणि हा एक रेजिस्टन्स, तर हे दोन आपले टार्गेट इथे बनू शकतात. ओके, तर इथला ब्रेकआउट या लेवलला ब्रेकआउट झाला, रिट्रेसमेंटसाठी स्टॉक खाली आला. कधीही ब्रेकआउट झाल्या झाल्या काम होत नसतं, रिट्रेसमेंट नंतर सेकंड ब्रेकआउटला काम होतं, म्हणजे आपल्याला करेक्ट एंट्री मिळत असते. सो I hope इथलं एक्झाम्पल समजलं असेल. तर अजून आपण जाऊयात मागे, कुठे ट्रेंड आहे चालू, तर हा पूर्णतः अपट्रेंड चालू होता. यामध्ये पॉइंट बघायचे जॉईन होतात का डाऊन ट्रेंड समजण्यासाठी, तर यामध्ये पूर्ण अपट्रेंड होता, राईट. तर अपट्रेंड चालू झाल्यानंतर आपण तिथे काढू शकतो जर आपल्याला पॉइंट दिसत असतील तर. आता इथे दोन पॉइंट बघा, हे जॉईन आहेत अपट्रेंड मध्ये. आपल्याला हे जर आपण मार्क केलं तर खूप ही ट्रेंड लाईन बनत नाहीये क्लिअरली, है ना, कारण स्टॉक हे स्ट्रेट वर गेलाय, त्यामुळे इथे कोणती ट्रेंड लाईन बनणार नाहीये. ठीक आहे, ट्रेंड लाईन कधी क्रॉस असते. सो अजून आपण एक्झाम्पल घेऊयात म्हणजे आपल्याला समजेल. ठीक आहे, इथे आहे तो सिम्पली सपोर्ट तयार झाले, रेजिस्टन्स तयार झाले, रेजिस्टन्स ब्रेकआउट आहे. ओके, ट्रेंड अजून कुठे आहे बघूयात.
आणि नॉर्मली आपण डाऊन ट्रेंड बघतो जेणेकरून आपल्याला अप साईडला स्विंग ट्रेड साठी स्टॉक मिळेल. ठीक आहे, तर इथे बघा हा डाऊन ट्रेंड होता. डाऊन ट्रेंडचं मग आपल्याला काय करायचंय, टॉप पासून घ्यायचंय, 3 पॉईंट जॉईन करायचे, 2 ते 3 पॉईंट, म्हणजे हे जॉईन झालेले आहेत. ब्रेकआउट झालेला आहे का बघा, हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन झालेला आहे, ब्रेकआउट झाला आणि त्यानंतर जी मोमेंटम आलेली आहे, ब्रेकआउट नंतर रिट्रेसमेंटसाठी स्टॉक आलेला आहे का हे पण चेक करायचंय. हा ब्रेकआउट झाला, ठीक आहे, आणि त्यानंतर स्टॉक साईडवेज राहिला आणि लगेच ब्रेकआउट दिला. सो इथे रिट्रेसमेंटसाठी स्टॉक जास्त खाली आलेला नाहीये, त्यामुळे इथे लगेच ट्रेड होणार नाही या याच्यामध्ये. सो इथे लगेच ट्रेड नाही होणार. यामध्ये जर आपण पाहिलं स्टॉक स्ट्रेट वर गेला, खाली आला, वर गेला, खाली आला, तर इथे जो आहे तो या झोनचा रेजिस्टन्स ब्रेकआउट झालेला आहे. ट्रेंड लाईन नुसार रिट्रेसमेंट नंतर याच्यामध्ये आपल्याला रिट्रेसमेंट पाहायला मिळालेलं नाहीये, तर त्यामुळे इथे जे एंट्री होऊ शकते ती ह्या झोनमध्ये. ठीक आहे, रेजिस्टन्स ब्रेकआउट, तर इथून एंट्री याची तयार झालेली आहे आणि त्यानंतर मग हे आपलं पहिलं टार्गेटनुसार असेल. सो या प्रकारे इथून जे स्ट्रेट मोमेंटम झाली, फास्ट मोमेंटम झाली, पण नॉर्मली रिट्रेसमेंटसाठी स्टॉक खाली येतो नियर अबाउट 70-80%. ठीक आहे, सो इथे आपल्याला रेजिस्टन्स ब्रेकआउट पाहायला मिळालाय. अजून एक दोन एक्झाम्पल्स घेऊयात. इथे डाऊन ट्रेंड होता, राईट, तर आपल्याला इथे मार्क करून घ्यायचे दोन लेवल्स ह्या. सो या दोन लेवल्स असतील जर आपण करेक्ट मार्क केल्या. ओके, सो हा आहे डाऊन ट्रेंड. डाऊन ट्रेंड नंतर आपल्याला रेजिस्टन्स ब्रेकआउट वेट करायचंय. रेजिस्टन्स ब्रेकआउट झालेला आहे का चेक करायचंय. ठीक आहे, तर इथून रेजिस्टन्सला ब्रेकआउट केलं, त्यानंतर रिट्रेसमेंट झालं आणि त्यानंतर मोमेंटम जे आहे या झोनच्या वर याची एंट्री पॉसिबल झालेली आहे. सो एंट्री नंतर स्टॉक चांगल्या प्रकारे रॉकेट झालाय. तर हे ट्रेंड लाईनचं एक्झाम्पल आहे, फक्त इथे बायसेल नाहीये, तर हे एक्झाम्पल आहे की ट्रेंड लाईन नंतर ब्रेकआउट झाला, रिट्रेसमेंट झालं आणि त्यानंतर याच्यावर आपला एंट्री पॉइंट असेल. ठीक आहे, तर यानुसार हे पण एक्झाम्पल एक ट्रेंड लाईन आहे आणि ट्रेंड लाईनचा वापर इंट्राडे मध्ये सुद्धा खूप जास्त होतो, स्विंग मध्ये सुद्धा खूप जास्त होतो. ठीक आहे, इथे पण बघा सिम्पल, आणि ट्रेंड म्हणजे पूर्ण क्लिअर ट्रेंड असला असं नाहीये. जेव्हा एखादा रेजिस्टन्स, इथे एक रेजिस्टन्स आहे, लगेच इथे एक रेजिस्टन्स आहे, इथे एक रेजिस्टन्स आहे, तर त्या तिन्ही रेजिस्टन्सला आपण कनेक्ट करू शकतो ट्रेंड लाईनने. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण जर समजा इथे पाहिलं, ठीक आहे, तर हे जॉईन केले आणि सेम याचा काय झालंय, एंट्री झाली. आता तुम्ही बघा हे ट्रेंड लाईन पुढे घेऊन जायची, का घेऊन जायचे, कारण स्टॉक जर समजा लगेच रिट्रेसमेंटला नाही आला तर काही दिवसानंतर येण्याचे चान्सेस पण जास्त असतात. जसं की यामध्ये हा ट्रेंड होता, ब्रेकआउट होऊन स्ट्रेट वर गेला स्टॉक आणि ब्रेकआउट झाल्यानंतर डाऊन आला, वर गेला आणि त्याच झोन जवळ येऊन पुन्हा सपोर्ट घेतलेला आहे. हा पण एक ट्रेंड लाईन स्टडी आहे जिथे रिट्रेसमेंटनुसार काम झालेलं आहे. ठीक आहे, आणि हे तुम्हाला फक्त प्रॅक्टिसनेच समजू शकतं, प्रॅक्टिस जेवढी कराल त्यानुसार हे समजेल. ठीक आहे, तर इथे पण सेम ट्रेंड बनेल.
इथे पण सेम ट्रेड बनेल बघा, ब्रेकआउट झाला, रिट्रेसमेंट झालं आणि त्यानंतरची ही मुव्हमेंट आहे. सो सिम्पली ही ट्रेंड लाईन कन्सेप्ट आहे. I hope तुम्हाला समजली असेल. ठीक आहे, पुन्हा कुणाला ही कन्सेप्ट समजली नक्की सांगा. आपण अपसाईडचे एक्झाम्पल याच्यामुळे घेतले ते आपण ब्रेकआउट शोधून स्विंग ट्रेडसाठी याचा वापर करू शकतो. सेम आपण डाऊन साईडचे एक्झाम्पल बघू शकतो, म्हणजे जेव्हा अपट्रेंड आहे, जसं की आता इथे जर आपण बघाल हा अपट्रेंड होता, स्टॉक इथे अपट्रेंड होता, राईट. तर यामध्ये आपण काय करणार, त्याचे लो मार्क करणार, म्हणजे हा जो लो आहे आणि हा लो आहे तर आपण त्याला ट्रेंड लाईन काढणार. सो सिम्पली इथून घेणार आपण आणि हा आपण ट्रेड काढलेला आहे. आता याच्यामध्ये आपण अपट्रेंड मध्ये काढलाय तर ब्रेकडाऊन झाल्यानंतर स्टॉक खाली येण्याचे चान्सेस असतात. तर इथून ब्रेकडाऊन झाला, रिट्रेसमेंटसाठी स्टॉक वर गेला आणि पुन्हा डाऊन झाला, पुन्हा वर गेला, त्याच ट्रेंड लाईन पासून स्टॉक जो आहे तो डाऊन आलेला आहे. सो ट्रेंड लाईन ही अपसाईडला पण काम करते जर एखादा स्टॉक डाऊन येणार असेल तर. पण नॉर्मली आपण जास्त प्रमाणामध्ये डाऊन ट्रेंड मध्ये काढतो जेणेकरून आपल्याला अपसाईडचा ट्रेड मिळेल. ठीक आहे, तर I hope trend line समजली असेल. तर जर तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल तर नक्की प्रत्येकाने एक एक छोटीशी कमेंट टाका आणि अजून कोणत्या स्टडी पर्पज टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा. ठीक आहे, सो जे आपण घेऊन येऊ शकतो. आणि अजूनही जर कशाबद्दल माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट राहिलेलं आहे की जर तुम्ही आपला फ्री लर्निंग ग्रुप जॉईन केला नसेल, क्रिप्टोचा, इक्विटीचा, ऑप्शनचा, तिन्हीच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, तर लगेच जॉईन करून घ्या, ज्यामध्ये आपण लर्निंग माहिती अजून डिटेलमध्ये शेअर करत असतो. ठीक आहे, कारण ते सोपी जाते, ग्रुपला शेअर करायला सोपं जातं युट्यूबपेक्षा, कारण युट्यूबला व्हिडिओ बनवावा लागतो. सो त्यासाठी तुम्ही ग्रुपला आमच्याशी नक्की कनेक्टेड व्हा. ठीक आहे, तिन्ही ग्रुप जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.